2014पासून ऑडिट केलेलं नाही. त्यावेळेस ऑडिटर होते बीडचे हे कोटेच्या. 13-14चं त्यांनी ऑडिट केलं. ते ऑडिट केल्याच्या नंतर जॉईंट चॅरिटी कमिशनरला दाखल करावं लागतं, पण त्यांनी केलं नाही, कारण त्या ऑडिटमध्ये एवढे ताशेरे आणलेले आहेत की ते सांगायलासुद्धा वेळ पुरणार नाही, एवढे ताशेरे त्यात मारलेले आहेत. हे त्यांच्या हस्ताक्षरातले ते सगळे. एकच 13-14 साली बोर घेतले सामाजिक उपक्रम म्हणून. त्या बोरचं 24 लाख रुपये पेमेंट केलं. त्या पेमेंटचं साध्या रिसीटसुद्धा नाही आणि त्याचे टेंडर नाही, त्याचं काही नाही आणि साध्या रिसीटवरती अर्धे पैसे चेकनं दिले आणि अर्धे पैसे नगदीनं दिले, असे व्यवहार केलेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या पावत्या नाहीत. किंवा एक मिनटं कुणीतरी ते दोन चारच फक्त आयटम तुम्ही हाताळून पहा, किती ऑडिटचे त्याचे हे आहेत, शेरे आहेत. त्याच्यानंतर 13-14चं ऑडिट करायचं आहे. ते वालवडकरांना आम्ही आता ऑडिटर म्हणून नियुक्त केलेलं आहे. तर वालवडकरांनी मला असं पत्र दिलं की ह्या ऑडिट करताना कुठल्याही नियमितता नाहीत, त्यामुळं मी हे ऑडिट करू शकत नाही. मला लेखी पत्र दिले आणि तहसीलदारला. आम्ही म्हणलं की तुम्हाला ज्या ज्या अडचणी आहेत, जे जे तुम्हाला शेरे मारायचे आहेत ते ते शेरे मारा. कुणी जेलमध्ये जाऊ न तर न जाऊ, काय काय हो, आमच्या कटालाही नाही. तुम्ही ऑडिट करून द्या. आणि पहिलं ऑडिट केल्याशिवाय पुढचं आत्ताचं आमचं ऑडिट तयार आहे यावर्षी, पण आम्हाला दाखल करता येत नाही. 24पर्यंत जेव्हा दाखल करू त्यावेळेस आम्हाला आत्ताचं ऑडिट दाखल करता येते. इतक्या साध्या साध्या लहान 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 पावत्यासुद्धा नाही.
हे सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाला काही जे पत्रकार बांधव असतात, समजा त्यांनी काही शंका उपशंका उपस्थित केल्यानंतर, मीडियाला काही बातम्या टाकल्यानंतर त्यांना मी काही जणांना हे देण्याचा प्रयत्न केला. त्यांना म्हणलं पूर्वीचा कारभार पारदर्शी होता, एक जणांना टाकलं होतं, तर हे पारदर्शी कसा आहे ते एकदा बघून आम्हालाही कळू द्या की पारदर्शी कसा असतो. तर त्याच्यावर कोणता पत्रकार बोलायला तयार नाही. फक्त आता आमच्या 11 महिन्यामध्येच काय काय झाले काय नाही, आमच्या निवडी कशा झाल्या, आम्ही काय केलं आम्ही काय नाही. पण 2024च्या पूर्वी जे विश्वस्त होते त्यांनी काय केलं काय नाही, पत्रकार म्हणून तुम्ही सुद्धा त्याची शहानिशा करावी आणि माहिती घेऊन त्यावेळेस आम्ही खरंच पत्रकारिता जिवंत आहे असं समजू. असेच प्रश्न तुम्ही जुन्या विश्वस्तांना, जुन्या जी काय जे असतील त्यांना, पदाधिकाऱ्यांना, ऐका ना, पदाधिकाऱ्यांना
त्यांना विचारू
आहे ती घेणार नाहीत ना, तुम्ही माहिती घ्या, ती कसे घेतील. आम्ही आमचं काहीतरी काम आहे म्हणून आम्ही पत्रकार परिषद घ्यायला. तर म्हणजे जसं तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता, जसं समजा तुम्ही आमच्यावर आमच्या निवडीच्या संदर्भात, बाकीच्या संदर्भात, आमच्या चार्जेसच्या संदर्भात गोष्टी मांडत आहात, मांडायला 15 दिवसानं चालू आहे की ह्यांच्याकडे चार्ज का त्यांच्याकडे चार्ज, ही का ती.
ते 9 महिन्याचा आढावा 9 महिन्याचा
आम्ही कधी काही आमच्याकडे, मी तर कधी कुणाला म्हणलो नाही, आम्ही कुणाकडे राहू जा, काय देवीचा आशीर्वाद असेल, देवीची इच्छा असेल तर ह्या गोष्टी घडत्यात. जर नसेल ह्याच्यातून आम्हाला काही घरी घेऊन जायचं नाही अथवा आम्हाला काही ह्याच्यातून काही प्राप्ती करायची नाही, अगर काही नाही, आम्हाला प्रामाणिकपणे देवीची सेवा करायची. देवीची मर्जी असेल तोपर्यंत राहतात, ज्या दिवशी देवीची मर्जी असेल त्या दिवशी घरी जातात आणि त्याचं आम्हाला सुख बी नाही आणि दुःख बी नाही.
नाही, तुम्ही आता जे म्हणतात की पत्रकार जुन्या विश्वासाचं काही काढत नाही, तुम्ही एखादं प्रकरण काढा जुनं आणि
काढलं ना, सांगितलं ना तुम्हाला, ऑडिटचं सांगितलं. ऑडिट ऐका ना, ऑडिटच्या नकला दिल्या आम्ही. नाही, ऑडिटच्या नकला दिल्या ना, आम्ही काय देणार ते वेगळं?
50% तर तुम्हीच माहिती
आम्ही, मी काय म्हणायचो, आम्ही पूर्वीचं जे काय ते दिलं ना तुमच्याकडं, पहिलंच दिलेलं आहे, त्याच्यावर तुमचं काम आहे पुढचं.
हे एकच आहे. म्हणजे
परवा दिवशी
हे 9
परवा दिवशीच्या ऑर्डरचा अर्थ असाच आहे की बाबा 2016च्या घटनेप्रमाणे कामकाज चालत. जे पूर्वीच्या विश्वस्तांनी असा त्याचा अर्थ काढला होता की 2016च्या आदेशाप्रमाणे कामकाज चालल, असं थोडं काही जणांच्या समजण्यामध्ये समज गैरसमज झालेले होते त्या ऑर्डरच्या हिशोबातून. पण ते त्याचा अर्थ असा आहे की बाबा 2016च्या घटनेप्रमाणे कामकाज चालत. 2016च्या घटनेप्रमाणे आमच्या 2024ला निवडी झालेल्या आहेत. तर 2024च्या जे निवडी आहेत त्या आमच्या 2016च्या घटनेप्रमाणे असल्यामुळे कामकाज आम्हीच पाहणार आहेत, असं कोर्टानं सुचवलं समजा.
या 30 तारखेच्या कोर्टाचा आदेश आहे हा की माझ्या ऑर्डरचा विपर्यास करून अर्थ काढला तो चुकीचा आहे, सध्याचं विश्वस्त मंडळच हे कारभार पाहिल, असा ऑर्डर 30 तारखेला दुपारी 2:30 वाजता मला दिला.
त्या ऑर्डरमध्ये 13 जूनचा एक उल्लेख आहे.
13 जूनला ज्यांनी चुकीचा अर्थ काढला त्यांना कॉल करून त्याचा असा अर्थ कसा काढला हे खुलासा मागितलेला आहे कोर्टानं.
अच्छा, त्यांच्याकडून खुलासा.
त्यांच्याकडून आम्हाला द्यायची गरज नाही 13 तारखेला.
त्यांच्याकडून खुलासा मागितला. हां, त्यांना सांगितलं, कळवलेलं त्यांना मेल.
हो.
हो हो.
सगळ्या एवढ्या एवढ्या.
ठीक.
पण कोणता अध्यक्षाला दोन दोन तीन अध्यक्ष कोणी असतील पदाधिकाऱ्यांना देऊ तेवढ्या. हां.
आज सिद्ध झाले म्हणजे ही विश्वस्त मंडळाचं जे आहे निकाल तुमच्याच बाजूला आहे.
ऑर्डर केली, ऑर्डर तुम्ही पहा. तुम्ही कारवाई माझ्या 5 नंबरचा अर्थ वेगळा काढलेला आहे असं.
म्हणजे सर्वांना विश्वास येईल.
आणि हा स्टे काही ह्या तारखेपर्यंत नाही आहे. काय हे काही जण जे चुकीचा अर्थ काढत आहेत, पहिला जसा काढला तसा की 13 तारखेपर्यंतच पर्यंत स्टे दिलेला आहे असं इलेक्ट्रॉनिक मीडियाला मला एक दोन ठिकाणी बघायला मिळालं. पण त्या त्या ऑर्डरचा अर्थ तसा नाही आहे. त्या ऑर्डर हा अंतिम निकाल लागेपर्यंत ह्या ऑर्डरला स्टे आहे, जे चॅरिटी कमिशनरनं ऑर्डर केली.
हां, आहे ना ती आता ऑर्डर ती आम्ही
चुकीचा अर्थ काढला त्याची ऑर्डर आहे.
एका ऑर्डरमध्येच ऑर्डरमध्येच
हां तेच ते
ऑर्डरमध्येच उल्लेख केला आहे ना. मला जे असं पत्र दिलं होतं तुम्ही चार्ज द्या म्हणून, तर त्यांनी सांगितलं चार्ज द्यायचा गरज नाही, तुम्हीच काम पाहणार आहोत.
तुम्ही चॅलेंज केलं.
हे कोर्टाच्या समोर मी हे पत्र ठेवलं, 2 दिवसात मी चार्ज द्यावा असं मला पत्र दिले तहसीलदारनी. मग काल आज चार्ज घ्यायला आले असते ना तहसीलदारला घेऊन ते, कारण तुम्ही काम पाहिजे हे स्पष्ट ऑर्डरमध्ये सांगितले मला 31 तारखेला. आणि त्यांना असा अर्थ कसा काढला म्हणून कॉल केले त्यांनी, एक्सप्लेनेशन मागविले त्यांचं. तर
आणि अजून एक विनंती आहे सगळ्यांना की आम्ही ते चूक आहेत म्हणून आम्ही बरोबर आहोत हे आमचा उद्देश पहिल्यांदाही नव्हता आणि आजही नाही आहे.
नाही नाही
आम्ही आमच्याने जसा जसा बदल करणं शक्य आहे, कारण एकदम तूप खाल्लं की रूप येणं शक्य नाही आहे. हळूहळू मी अन्नदान सुरू केलं, शिस्त लावायचा. म्हणजे यावर्षी तुम्ही सगळे पत्रकार मंडळी साक्षी आहात, नवरात्राचा उत्सव आपण सगळ्या लोकांना जेवण दिलेलं आहे इथे आराधी बसणाऱ्यांचे गरुड जसं शक्य आहे जे तेवढं जेवढं शक्य तेवढं होईल. फक्त आम्हाला 11 महिनेच झालेले आहेत आणि 11 महिन्यामध्ये जे जे काही थोडा बहुत आम्हाला खारीचा वाट्यामध्ये आम्ही बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ह्या 11 महिन्याचा तक्ता तुमच्या समोर आहे.
आणि त्याच्यात
त्यांच्या 11 महिन्याच्या काळामध्ये 1,21,37,324 रुपये उत्पन्न झालं आणि आम्ही आल्यानंतर 11 महिन्यामध्ये 2,40,35,000 3,003 5,037 रुपये उत्पन्न झालं.
बरं,
हे आकडे ह्याच्यावर आहे.
तुलनात्मक काही
दोन माझं तर असं मत आहे, अभिजित म्हणजे
नाही, सर्वात याच्यातलं गंभीर बाब अशी आहे की एखादी कुठली जरी संस्था असेल त्याचं दरवर्षी ऑडिट होणं हे एक महत्वाचं काम आहे.
ऑडिट, हां ऑडिट
हो
आम्ही.
जे मुख्य इथं प्रशासक होते, जे ज्यांच्या हातात व्यवस्थापक होते, हे सर्व त्यांचं करण्याची जिम्मेदारी ते न केल्यामुळं अनेक अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या.
आता.
तरी 2013-14चं जे काही ऑडिट आहे ते पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही वेगळे CAची त्या ठिकाणी नेमणूक केली आणि नेमणूक केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा याच्यामध्ये एवढे एवढे अनियमितता आढळून आलेली. बीडच्या CAने त्या ठिकाणी तेच कार्य काढले. आंबेजोगाईचे जे वालवडकर साहेब आहेत त्यांना दाखवल्यावर त्यांनी बी सांगितले की गंभीर कार्य या ठिकाणी, मग ह्याला जबाबदार कोण? आणि त्यांनी जर व्यवस्थित रेकॉर्ड ठेवला असता तर आज मंदिराला त्या ठिकाणी इन्कम टॅक्सच्या पोटी जी रक्कम भरावी लागली ते भरण्याची वेळ आली नसती. ते लॉस या ठिकाणी मंदिराचा झालेला आहे. आणि आणखीन आपल्या सर्वांना एक क्लिअर विषय करतो की ज्यावेळेस या ठिकाणी आम्ही ट्रस्टी म्हणून आला त्यावेळेस योगेश्वरी देवीला प्रार्थना केली की या ठिकाणी आल्यानंतर आमच्या मनामध्ये इथली चहा प्यायची सुद्धा अपेक्षा येऊ नको, एवढ्या शुद्ध भावनेने आम्ही या ठिकाणी आले. त्यामुळे कारभार करत असताना जर चुकत असतील ते तुम्ही सूचना करा, त्याच्यामध्ये नक्कीच सुधारणा करू आणि जास्तीत जास्त येणाऱ्या भक्तांना जी सेवा देता येईल. कारण इथला वाद वगैरे जर बाहेर गेला किंवा भक्तांना कळला तर एक त्याच्याबद्दलचं वेगळं मत या ठिकाणी बाहेर जाऊ नये याचा पण आम्ही काटोकाट प्रयत्न केला. काही लोकांनी त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या, पण त्याच्यावर प्रतिक्रिया न देता आपण चांगला कारभार केलेला आहे. ही ऑन रेकॉर्ड आहे. हे जे चांगले माणसे त्याला जर हातात रेकॉर्ड दिलं त्याला एका मिनिटात समजतंय हे काय आणि हे काय. त्याच्यामुळं प्रामाणिक कारभार करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. भविष्यामध्ये या योगेश्वरी देवल कमिटीचे जे काय मास्टर प्लॅन आहे त्या अनुषंगानं एक महाराष्ट्रामधले चांगलं देवस्थान हे अंबाजोगाई योगेश्वरी देवस्थान झालं पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न आम्ही सर्व ट्रस्टी म्हणून या ठिकाणी करणार आहेत.
ओरिजिनल
तुम्ही प्रश्न केला की तुम्ही भविष्यात 23-30 वर्षाचं त्या ठिकाणी प्लॅन केला. आपण या ठिकाणी एकदा करून गेल्यानंतर वर्षानुवर्ष अजरामर ते नाव राहिलं पाहिजे याच्यासाठीचं काम
हां, माझं तर असं मत आहे, माझं वैयक्तिक म्हणण्यापेक्षा मी पूर्वी विश्वस्त होतो.
आणि
2016पासून साठे साहेब, मी, अशोक, आम्ही विश्वस्त आहेत, पापाशेठ आहेत, संध्या जाधव आहेत, देशपांडे. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची जर चूक कुणाची असेल तर इथं जर प्रशासक
व्यवस्थापन
व्यवस्थापक जे होते देशपांडे, ते विश्वस्तही होते आणि ते इथं व्यवस्थापकही होते. ज्या प्रमुख चुका आहेत अथवा व्यवहारात जो गैरव्यवहार झालेला आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने देशपांडे यांच्या चुका आहेत आणि त्यांनी आम्हाला पूर्ण अडचणीत आणण्यासाठी त्यांनी कुठलाच कसर ठेवलेला नाही. एकाच दिवशी सगळ्याच कर्मचाऱ्यांनी ऑफिसमधल्या राजीनामे दिले. आम्हाला जितक्या अडचणी आणता येत्याल कारभार करण्यामध्ये, म्हणजे कार्यालयीन कामकाज करण्यामध्ये सगळ्या गोष्टी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे सोपा विषय असा आहे की आता कर्मचारी जवळपास 5-6 कर्मचारी होते. आता नवीन ट्रस्ट समजा काल नियुक्त झालं तर आज सगळ्यांनीच राजीनामे दिले, मग कारभार करणार कसं? त्याच्या सगळ्या गोष्टी
त्याच्यामध्ये एक गोम आहे. देशपांडे हे ऑफिस इन्चार्ज, त्यांचा मुलगा त्यांच्या हाताखाली क्लार्क आणि त्या मुलाचा साडू तो दुसरा क्लार्क, हे सगळी मिळून तिघांचीच मिलीभगत होती. त्याच्यामुळं सगळ्यांनी राजीनामे अचानक दिले. संध्याकाळी 8 वाजता माझ्या हातावर किल्ल्या टाकून दिल्या की जेणेकरून ह्याच्यामध्ये
म्हणजे सगळे 1-2 पासून नवीन सगळे तयार केलेले होते.
हां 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 मी त्यांचे राजीनामे मंजूर करून घेतले.
आपण काय कारवाई केली त्याच्यावर? आपण काय कारवाई केली त्याच्यावर?
त्यांचे जे पैसे उचललेले आहेत ते भरून घेतले, अर्धे पैसे भरलेले आहेत,
ॲडव्हान्स दिले होते, ॲडव्हान्स दिले होते,
20 लाख रुपये काहीतरी दिले.
आणखीन अर्धे पैसे यायचे राहिलेले आहेत.
त्यांना नोटीस दिले होते.
हां,
यायच्या 15 दिवस अगोदर सगळे पैसे वाटून ॲडव्हान्स मोकळे.
नाही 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 हो सर, नाही नाही, तहसीलदार साहेबांनी त्यांना शोकॉज दिलेले आहे. त्याच्या प्रती तुम्हाला बघायचे असले तर इथं आहे, त्या सुद्धा त्यांना दोनदा शोकॉज दिलेले आहे.
ह्याच्या आता हे वालवलकरांनी हे काढले आता. एक मिनिट
सर.
ना ना,
चला.
तरी
हां, चला बाजू. हां.
सगळ्याची नाही, नाही, आणखी सगळ्याला हो. आणखीन या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं सगळ्यांना आणखीन एक नम्र विनंती करतो की आपण सर्वजण अंबाजोगाईकर आहात. हे काम करत असताना आमचं बी जर कुठं चुकत अधिकारानं काम करून सांगा किंवा हे असं नाही, असं करा.
चुकत असेल तर आम्हाला सांगा.
तुमच्या ज्या काही सूचना असतील मंदिराच्या हिताच्या, त्या सर्व त्याच्या ऐकून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहेत.
हां, कटिबद्ध.
शब्द या प्रसंगी आपण देतो. आभार.
हां, हां,
आता.